नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
शहापूर येथे महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानावर गोळीबारात कामगाराचा मृत्यू. शहापूर येथे महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानावर गोळीबारमध्ये दिनेश कुमार चौधरी या कामगाराचा मृत्यू. शनिवारी शहापूर येथे रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास पंडित नाका येथे असलेल्या महालक्ष्मी ज्वेलर्सच्या दुकानावर गोळीबार करण्यात आला. या ठिकाणी नेहमी गर्दी असते. अशा परिस्थितीतही बाईकवर आलेल्या तरुणांनी या ज्वेलर्स दुकानात कामाला असलेल्या कामगारावरती दुकान बंद करून निघाल्यानंतर गोळीबार केला व त्याच्याकडे असलेली पैशाची बॅग घेऊन ते फरार झाले. या ज्वेलर्सचा कामगार दिनेश कुमार चौधरी वय 25 हे गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे. उपचारासाठी त्यांना शहापूर येथील आयुष हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आलं होतं, परंतु प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना ठाणे येथे हलवण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे शहापूर येथे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर हे करीत असून शहापूर येथे रात्रीच्या पोलिसांची गस्त अतिशय गरजेची असून शहापुरातही गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असल्याचे या प्रकारावरून स्पष्ट होत आहे. आज सकाळी शहापूर येथील व्यापारी वर्गाने पंडित नाका ते शहापूर पोलीस स्टेशन येथे मोर्चा काढून पोलिसांना या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी करण्यात आली. तसेच शहापूर येथील कायदा व सुव्यवस्था सुरळीत करावा अशी मागणी व्यापारी वर्गाकडून करण्यात आली. या प्रकरणी शहापूर पोलीस स्टेशन येथे अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
त्याबद्दल आपण काय सांगाल?
रात्री घटना घडली तर माझ्या ते भाचा आहे तो, त्याने मला फोन केला. 9:15 वाजता फोन केला मला आणि इथून घडलं लगेच मग 10 मिनिटात मला फोन आला की काका असं असं घडलं आहे. म्हटलं घडलं तर काय ते काय घडलं, काय झालं? तर आपल्याला हे मारलं, म्हणजे काय म्हणतात तुम्ही ते कट्टांनी मारलं, पिस्तूल नाही त्याला हे केलं, वार केला, फायरिंग केली.
फायरिंग
आपण जेव्हा घटनास्थळी जेव्हा आले तेव्हा काय परिस्थिती होती?
मी इथं तेव्हा इथं मी इथं ना आलो, मी डायरेक्ट तिकडे ठाण्याला गेलो हॉस्पिटल.
म्हणजे आपल्याला फोन आला?
हो.
परंतु ही जी घटना घडलेली आहे, 9:30 ही जी वेळ आहे ही रहदारीची वेळ आहे.
हो. हो.
असं नाही का बा कुठल्या तरी एकदम दुकानं बंद झाली.
नाही,
त्यावेळेस पण दोन अज्ञात बाईक्सवर येतात आणि गोळीबार करून जातात. त्याबद्दल आपलं पोलीस प्रशासनाबद्दलचं काय मत आहे?
काय नाही, सर्व एकदम सुसाट, काहीच नाही याच्यामध्ये. हे लोकांच्या कुठल्याच काय हे म्हणजे सुरक्षा नाही आहे.
मग या घटनेचं जे गांभीर्य आहे तर आपण काय सांगू शकता की हे कशाबद्दल झालं असेल, काय आहे? त्याची पार्श्वभूमी काय असेल?
पार्श्वभूमी आता काहीतरी माल मिळाला म्हणून दुसरं काय नाही, लूटमार.
लुटण्याच्या हिशोबाने ते मारेकरी आले होते.
हो, लुटणं म्हणजे तेच ते हे दडून दडून म्हणाल तरी चालेल.
आज व्यापारी वर्गाने जो मोर्चा पोलीस स्टेशनवरती आयोजित केला होता, त्यामध्ये आपल्या काय मागण्या होत्या?
हो. आपल्या मागण्या एक आहे जे आम्हाला ती सुरक्षा व्यवस्था पाहिजे आणि ते आरोपी लवकर लवकर पकडत पाहिजे.
पोलिसांनी आपल्याला काय उत्तर दिलं? काय
ते मग आम्ही आमचे पण प्रयत्न आम्ही करतो, तर असं असं दिले.
माझ्या माहितीप्रमाणे मी जे ऐकलं तर पोलिसांचं असं म्हणणं आहे की CCTV कॅमेरे तुमच्या शटरच्या बाहेर आहे, तुम्ही ते CCTV कॅमेरे बाहेर सुद्धा लावा. तर ही प्रशासनाची जबाबदारी पोलीस प्रशासनाने नाही का CCTV कॅमेरे बसवण्याची?
त्यांचे कुठलेच नाही, ते ऑफिसर आपल्याला लुटणार, त्यांच्यावर कुठले ते कधी घेणार नाही. ते त्यांच्या हलगर्जीपणा, ते विनाकारण कोणाला इथे आपल्याला माणसं लागतात तिथं देत नाही, विनाकारण कुठे कुठे माणसं पाठवून देतात आणि ते असं मोकळे येऊन बसतात.
म्हणजे याचा अर्थ शहापूर पोलीस हे या गुन्हेगारी रोखण्यामध्ये यांचा असफल झालेले असं आपलं म्हणणं आहे.
हो. असफल असफल आहे साहेब, असफल समोर दिसतं ना साहेब, बघायचं का का?
धन्यवाद. या ठिकाणी पूर्ण शहापूर वर्गामध्ये आज या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे आणि लवकरात लवकर या आरोपींना अटक झाली पाहिजे अशी मागणी मृत जे व्यापारी दिनेश चौधरी यांच्या काकांनी केलेली आहे. जागतिक न्यूज नेटवर्क, शहापूर, साजिद शेख.
प्रतिनिधी साजिद शेख, शहापूर.